नमस्कार, चला आज बोलूया अठराशे सत्तावन्न बद्दल. हे फक्त एक वर्ष नाहीये, तर भारतीय इतिहासातला एक असा ज्वालामुखी आहे जो शंभर वर्षांच्या अन्यायानंतर फुटला. या एका वर्षाने भारताचा नकाशा आणि नशीब दोन्ही कायमचं बदलून टाकलं. पण ही आग काय अचानक लागली नव्हती, ती अनेक वर्षांपासून आतल्या आत धुमसत होती. तर मग चला पाहूया ही ठिणगी नेमकी पडली कुठून आणि तिचा वणवा कसा झाला. तर एवढा मोठा वणवा तो पेटला कसा, हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्या पहिल्या त्या एका ठिणगीकडे जावं लागेल. एक अशी ठिणगी जिने संपूर्ण साम्राज्याला हादरून सोडलं. आता या सगळ्या वादळाच्या केंद्रस्थानी कोण होतं? तर ते होते सिपाही. हे भारतीय सैनिक होते, पण ईस्ट इंडिया कंपनीच्या वर्दीत लढत होते. म्हणजे बघा, पगार कमी, सन्मान तर शून्य आणि वरून वागणूक इतकी अपमानास्पद. त्यांच्या मनात ना असंतोषाची आग आधीच पेटलेली होती, फक्त एका निमित्ताची गरज होती. आणि मग ते निमित्त मिळालं. एक अफवा जी वाऱ्याच्या वेगाने पसरली. सैन्यात आलेल्या नवीन एनफिल्ड रायफल्सची काडतुसं दाताने तोडावी लागत होती आणि बातमी अशी होती की त्या काडतुसांना गाय आणि डुकराची चरबी लावली आहे. जरा विचार करा, हिंदूंसाठी गाय म्हणजे माता आणि मुस्लिमांसाठी डुक्कर म्हणजे हराम. म्हणजे हे फक्त एक काडतूस नव्हतं, हा तर त्यांच्या धर्मावर, त्यांच्या अस्मितेवर केलेला थेट हल्ला होता. आणि ह्या अपमानाला पहिलं थेट उत्तर दिलं गेलं मंगल पांडे यांच्याकडून. त्यांनी थेट ब्रिटिश अधिकाऱ्यांवर हल्ला चढवला. त्यांना पकडण्यात आलं, फासावर लटकवण्यात आलं. ब्रिटिशांना काय वाटलं की एकाला फासावर लटकवलं की विषय संपेल, पण झालं उलटं. मंगल पांडे शहीद झाले आणि त्यांच्या त्या बलिदानाने हजारो सैनिकांच्या मनात धुमसणाऱ्या आगीत जणू तेल ओतले गेलं. पण एक मिनिट थांबा, एक गोष्ट इथे अगदी स्पष्ट केली पाहिजे. ही काडतूसं फक्त एक निमित्त होती, एक ठिणगी होती. खरी आग ती तर गेल्या शंभर वर्षांपासून भारतीयांच्या मनात धुमसत होती. ती होती ब्रिटिशांच्या अन्यायी राजवटीची आग.
म्हणजे बघा ना, ब्रिटिशांनी आपल्याला प्रत्येक बाजूने कसं जखडून टाकलं होतं. आर्थिक आघाडीवर बोलायचं झालं तर त्यांच्या करप्रणालीने शेतकऱ्यांचा कळाच मोडला, आपले उद्योगधंदे बसले. राजकीय आघाडीवर डॉक्ट्रिन ऑफ लॅप्ससारखे कायदे आणून एकामागोमाग एक संस्थाने गिळली, राजे महाराजे अक्षरशः रस्त्यावर आले. आणि सामाजिक आघाडीवर त्यांनी आपल्या परंपरांमध्ये ढवळाढवळ सुरू केली. आता बघा, सतीबंदीसारखे कायदे चांगले होते, पण लोकांना तो आपल्या धर्मावर हल्ला वाटला. म्हणजे काय की शेतकरी असो, सैनिक असो, राजा असो की सामान्य माणूस, प्रत्येक जण पिचला होता, प्रत्येक जण भरडला गेला होता.
आणि मग तो ज्वालामुखी फुटला. मेरठच्या छावणीत शिपायांनी बंड पुकारलं आणि त्यांचा एकच नारा होता, चलो दिल्ली. आता दिल्ली काबीज करणं म्हणजे काय? हे फक्त एक शहर जिंकणं नव्हतं, ते एक राजकीय विधान होतं. त्यांनी वृद्ध मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांना पुन्हा एकदा हिंदुस्तानचा सम्राट म्हणून घोषित केलं. हा ब्रिटिशांना एक स्पष्ट संदेश होता, तुमचं राज्य संपलं, आता आमचं राज्य परत आलं आहे.
आणि दिल्ली जिंकल्याची बातमी जशी पसरली ना, तशी संपूर्ण उत्तर भारतात क्रांतीची लाटच उसळली.
कानपूरमध्ये पेशव्यांचे वारसदार नानासाहेब यांनी बंडाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. तर झाशीमध्ये इतिहासाला एक अशी नायिका मिळाली जी कधीच विसरली जाणार नाही, राणी लक्ष्मीबाई. मैं अपनी झांसी नहीं दूंगी. त्यांच्या या एका गर्जनेनं ब्रिटिशांच्या साम्राज्याला हादरा दिला. अवधमध्ये कोण होतं? बेगम हजरत महल. त्यांनी स्वतःच्या मुलाला गादीवर बसवलं आणि ब्रिटिशांविरुद्ध लढा पुकारला. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, हा लढा फक्त पुरुषांचा नव्हता. आणि मग तात्या टोपे, अरे बापरे, त्यांच्या गनिमी काव्याने तर ब्रिटिशांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. पण दुर्दैवाने विश्वासघातामुळे ते पकडले गेले. म्हणजे बघा, प्रत्येकाने आपापल्या परीने, आपापल्या पद्धतीने हा लढा दिला. एवढे शूर नेते, लोकांचा एवढा मोठा पाठिंबा, तरीही हा उठाव यशस्वी का नाही झाला? काय चुकलं आपलं? ब्रिटिशांकडे असं काय होतं जे आपल्याकडे नव्हतं? चला, या पराभवाची कारणं जरा शोधूया. खरं तर ही लढाई सुरुवातीपासूनच समान नव्हती. एका बाजूला होता आपला विखुरलेला पण धाडसी जोश आणि दुसऱ्या बाजूला होती त्यांची शिस्तबद्ध आधुनिक लष्करी ताकद. आपल्याकडे केंद्रीय नेता नव्हता, सगळ्यांची मिळून एक योजना नव्हती. या उलट ब्रिटिशांकडे रेल्वे होती, तार यंत्रणा होती, ज्यामुळे ते सैन्य आणि माहिती क्षणात एका ठिकाणाहून दुसरीकडे पोहोचवू शकत होते. आणि ह्याच जोरावर त्यांनी एक एक करून बंडाची सगळी केंद्र चिरडून टाकली. आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला माहितीये? जो प्रदेश जिंकायला आपल्या बंडखोरांना महिने लागले होते, तोच प्रदेश ब्रिटिशांनी फक्त फक्त सहा महिन्यात परत मिळवला. विचार करा, किती भयंकर होती त्यांची लष्करी ताकद आणि त्यांची क्रूरता. उठाव तर दडपला गेला, पण लंडनमध्ये बसलेल्या ब्रिटिश सरकारला एक जबरदस्त धक्का बसला होता. त्यांना हे कळून चुकलं होतं की एका व्यापारी कंपनीच्या भरोशावर एवढा मोठा देश सोडून चालणार नाही. आणि मग मग सुरू झाला शासनाचा एक अगदी नवीन अध्याय. या उठावाचा सगळ्यात मोठा आणि तात्काळ परिणाम काय झाला असेल, तर शंभर वर्ष भारताला लुटणाऱ्या ईस्ट इंडिया कंपनीचं दुकानच बंद झालं. ब्रिटिश संसदेने थेट हस्तक्षेप केला आणि कंपनीला सत्तेवरून खाली खेचलं. यानंतर तर घटनाचक्र खूप वेगाने फिरलं. अठराशे अठ्ठावन्नमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट आला आणि भारताचा कारभार थेट ब्रिटिश राणीच्या हातात गेला. राणी व्हिक्टोरियाने एक जाहीरनामा काढला. त्यात भारतीयांना धार्मिक स्वातंत्र्य आणि समान वागणुकीची अनेक आश्वासनं दिली गेली. म्हणजे आता भारत ईस्ट इंडिया कंपनीची वसाहत नव्हता, तर थेट ब्रिटिश साम्राज्याचा हिस्सा बनला होता. अठराशे सत्तावन्नचा लढा आपण हारलो हे खरंय, पण त्याचे परिणाम खूप दूरगामी होते. या उठावाने ब्रिटिशांना काही नवीन गोष्टी शिकवल्या आणि हो, भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची एक अशी ज्योत पेटवली जी त्यानंतर कधीच विझली नाही. अठराशे सत्तावन्नच्या उठावातून ब्रिटिश एक गोष्ट पक्की शिकले होते. हिंदू आणि मुस्लिम जर एकत्र आले तर त्यांना इथे कोणीही हरवू शकत नाही. आणि म्हणूनच त्यांनी एक अत्यंत विषारी धोरण अवलंबलं, फोडा आणि राज्य करा.
त्यांनी सैन्यात धर्माच्या आधारावर पलटणी बनवल्या, समाजात एकमेकांबद्दल गैरसमज पसरवले, जेणेकरून भारतीय पुन्हा कधीच एक होऊ नयेत. हो, उठाव चिरडला गेला, पण त्यातील शूरवीरांच्या कथा विसरल्या गेल्या नाहीत. मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे ही नावं पुढच्या पिढ्यांसाठी स्वातंत्र्याची प्रेरणा बनली. असं म्हणतात की अठराशे सत्तावन्नच्या अपयशानेच कुठेतरी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वातंत्र्याचा पाया रचला.
तर मग अठराशे सत्तावन्नकडे नेमकं कसं बघायचं? स्वातंत्र्याची एक गौरवशाली प्रेरणा म्हणून की आपल्यातल्या दुहीचा एक दुःखद धडा म्हणून? कदाचित याचं उत्तर या दोन्हीमध्येच दडलेलं आहे आणि हाच प्रश्न या महान संघर्षाला आजही तितकाच महत्त्वाचा बनवतो.